कोस्टल रोडची पहिली मार्गिका सुरू होऊन वर्ष पूर्ण झालंय. सध्या दोन्ही मार्गिकांवरून पूर्ण क्षमतेनं वाहतूक सुरू आहे. आतापर्यंत 1 कोटी वाहनांचा कोस्टल रोडवरून प्रवास झालाय. कोस्टल मार्गाच्या दक्षिण मार्गिकेवरून 61 लाख तर उत्तर मार्गिकेवरून 43 लाख वाहनांनी वर्षभरामध्ये प्रवास केलेला आहे. ही आकडेवारी समोर आलेली आहे. सध्या दोन्ही मार्गिकांवरून पूर्ण क्षमतेनं वाहतूक सुरू आहे. आतापर्यंत 1 कोटी वाहनांचा कोस्टल रोडवरून प्रवास सुरू आहे. कोस्टल रोडची पहिली मार्गिका सुरू होऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि कोस्टल रोडची पहिली मार्गिका पूर्ण झाल्यानंतर 1 कोटी प्रवाशांनी या मार्गावरून प्रवास केलेला आहे. सध्या दोन्ही मार्गिकावरून पूर्ण क्षमतेनं प्रवास सुरू आहे. कोस्टल रोडची पहिली मार्गिका सुरू होऊन वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ह्या दोन्ही मार्गिकेवरून सध्या पूर्ण क्षमतेनं वाहतूक सुरू आहे. राज्याचं आणि मुंबईमधलं एक महत्त्वाचं प्रकल्प म्हणून कोस्टल रोडकडे पाहिलं जातं आणि आत्तापर्यंत जवळपास 1 कोटी वाहनांचा यावरून प्रवास झाला आहे.